प्रणाम मित्रांनो, आज एक मोठा विषय घेऊन त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ करावा असं मला वाटत नाही आहे. कारण काय झालंय की आज बऱ्याच बातम्या आलेल्या आहेत ज्याच्यावर व्हिडिओ एक स्वतंत्र होऊ शकतो, पण तेवढं त्याच्यामध्ये ताकद नाही आहे की अख्खी 15-20 मिनिटं तुम्हाला त्याच्यामध्ये एंगेज ठेवावं. मग मी काय करतोय की आज मला थोडी वेगळी मतं किंवा माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे याच विषयांच्या संदर्भात, आणि तुम्ही ॲप्रिसिएट कराल की अनिलजी बरं झालं एकाच विषयावर तुम्ही फार दळण दळत बसला नाही, त्याच्याऐवजी मोजकं जे आहे ते सांगून मोकळे झालात. मुळात मित्रांनो, आज थोडंसं पेपर समोर ठेवून आधार घेऊन तुमच्याशी एवढ्या करता बोलतोय, जरा हे कॅमेरा या याच्यावर येईल असं बघ किंवा येतोय ना बघ, हे बघा दिसतंय व्यवस्थित? हां, विधानसभेत राडा वगैरे काय ते दिसलं? हां, तर मित्रांनो की विधान भवनात राडा हे बऱ्याच यांची हेडलाईन आहे आज पेपरची. आणि आता मी तुम्हाला जे दाखवलं ते लोकमतची हेडिंग आहे. पडळकर आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये लॉबीमध्ये तुंबळ हाणामारी, म आणि भच्या भाषेत शिवीगाळ, कायदे मंडळाच्या मंदिराला काळा डाग. मिस्टर लोकमत, मिस्टर अमुक तमुक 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 सगळे दैनिक आणि चॅनलला मी एक प्रश्न विचारतो आणि याच्यावर आपली मतं व्यक्त करणाऱ्या नेत्यांनाही विचारतो की काल बाहेर ह्या पडळकर आणि आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये, त्यांचे नावं पण आहेत दोघांची, हां हा देशमुख माहिती आहे मला आणि ऋषिकेश टकले दुसरा. तर मित्रांनो मला सांगा, हे एवढे तावातावाने बोलतायत, हां, यांना हक्क आहे? यांना हक्क आहे का विधान भवनाच्या आवारात, कुठे आवारात हे झगडा झाला आणि तो तुम्ही पाहिला, मी पण पाहिलेला आहे, एकमेकाच्या अंगावर धावून गेले वगैरे वगैरे, शर्ट पकडला वगैरे वगैरे, काही थोडी धक्काबुक्की हाणामारी झाली वगैरे वगैरे. मित्रांनो, माझा प्रश्न या विषयावर मतं व्यक्त करणाऱ्या आमदारांना आणि पत्रकारांना देखील असा आहे की हे जे बाहेर पाहिलं ते आपण आत्तापर्यंत किती वेळा विधान भवनाच्या आतमध्ये, विधानसभेत, विधान परिषदेत, विशेषतः विधानसभेमध्ये किती वेळा आमदार एकमेकाच्या अंगावर जाऊन जाताना धावून गेलेले, धक्काबुक्की केलेली, हाणामारी केलेली, सभापतींच्या पुढला राजदंड पळवलेलं, सभापतींना धक्काबुक्की करण्यापर्यंत पाळी गेलेली, अंगावर धावून गेलेले, असं काय या चित्रामध्ये कालच्या व्हिडिओ क्लिपमध्ये आहे या राडा प्रकरणामध्ये की जे विधानसभेच्या सभागृहात आत घडलेलं नाही. एवढ्या तावातावानी तावातावानी बोलताय विधानसभेचं काय, मंदिराला काळा डाग, अरे वा रे वा, काळा डाग, त्या डागाचे आधी मोठमोठे लफते कुठे पडले होते? आतल्या बाजूला पडले होते. आज जे घडतं ना ते याच्यापेक्षा भयानक घडलेलं आहे. त्याच्या क्लिप्स तुम्ही जा विधानमंडळ गोंधळ, लोकसभेत जा हो, लोकसभेत जा. सभात्याग वगैरे शांत सनदशीर मार्ग आहेत. हे अशा मारामारी आहेत का? मग बाहेर कार्यकर्ते दोन चिटूकुटू. यापूर्वी तुम्ही त्या देशमुखचं नाव कधी ऐकलं होतं का? नव्हतं. त्या टकलेचं नाव ऐकलं होतं का? नव्हतं. मग ते दोघं जण समोरासमोर आले, हे तर अरे बाहेर पण असं होत असतं. तर विधानभवनाच्या आवारात तुम्ही एवढे फ्री पासेस वाटतात, एक एक नेता येतो त्यावेळेला असा बाजूला एक आपला सगळा हे घेऊन येतो, हां, त्यामुळे आणि त्यांना विचारायचं नसतं पास. बरं ते बिचारे छोटे छोटे रक्षक असतात, सुरक्षा रक्षक जे तिथे, ते साहेबापुढे काय बोलणार? मंत्री घेऊन येतात. ही विधिमंडळामध्ये खूप वर्ष सलग जात होतो, त्यावेळेला मी बघितलेलं आहे. आजही बघा ना तुम्ही, ते गाडीतून उतरले की त्यांच्या मागे त्यांचा सगळी फौज असते. त्यामुळे पहिली गोष्ट अशी की परवानगीशिवायच आलेले आहे. समजा परवाना दिला तर ते कोणी दिला हे पण माहिती आहे. देशमुखचा परवाना जितेंद्र किंवा कोणीतरी राष्ट्रवादीच्याच आमदारांनी दिलेला असणार. पडळकर तो जो काय टकले ऋषिकेश, त्याचा पडळकरनी स्वतः दिला असेल, त्याचा खास कार्यकर्ता आहे किंवा दुसरं कोणी, कोणी देऊ द्या. माझा मुद्दा स्पष्ट झाला का तुम्हाला? झाला की जे बाहेर घडलं ते आत घडतं. बाहेरच्या याला तुम्ही डाग आणि हे वगैरे करतात, ते विधान भवनात राडा ही हेडिंग तुम्ही आतमध्ये पण घालवली आहे. याने आता विधान भवनात टोळी युद्ध, अरे दोन माणसं एकमेका अंगावर भावने विवश होऊन रागाने धावून गेली, हे कॉमन दृश्य आहे. विधानसभेत झालेलं आहे, मारहाण झालेली आहेत, अरे फ्रॅक्चर पर्यंत गेलेत. त्यामुळे फार तुम्ही याला एवढं दोन माणसांच्या किंवा चार लोकांच्या याला आता विधानभवनाच्या आवारात केलं त्यांनी, तुम्हीच पास दिले त्यांना. आणि पोलीस त्यांचे ते जे सुरक्षा रक्षक असतात किती दुर्बळ दिसले की नाही. तुम्ही तरी काय आहे तिथे, काय बाउन्सर आहेत तुमचे का सुरक्षा रक्षक आहेत ते त्यांच्याकडे, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहेत का की असा राडा? त्यामुळे हा विषय जो आहे तो आजच्या पुरता आहे, विषय संपलेला आहे. आतमध्येही असं चालतं हे कोणीच लिहिलं नाही, याच्यापेक्षा वाईट प्रकार आत चालतात ते मी सांगितलं, म्हणून हा व्हिडिओचा एक भाग झाला. आता दुसऱ्या भागाकडे आपण जाऊया. आता उद्धवची उद्या परवा मुलाखत आहे, तर दुसरी गोष्ट जाता जाता आज मी गप्पा मारतोय ना, बऱ्याच गोष्टी सांगणार आहेत. राष्ट्रवादी सर्वोच्च सुनावणी 22 जुलैला. दुसरी बातमी काय, सर्वोच्च सुनावणी. आता परवा ज्या वेळेला आपल्या एकनाथ शिंदे यांच्या चिन्ह आणि याच्याबाबतची सुनावणी होती, त्याशी बऱ्याच पेपरनी चॅनलनी वगैरे आपली TRP circulation वाढवण्याकरता आज काय होणार, अरे वा आज काय होणार, त्याच्या आधीच मी सांगणार, आणि मी सांगितलं होतं की काही सुद्धा होणार नाही.
पुढली तारीख मिळणार. आणि जज असं प्रत्येक याला गेली 2 वर्ष चालू आहे, जज याला सांगतात की याचा लवकर लवकर निकाल घ्यायला पाहिजे, त्यामुळे पुढल्या तारखेला याविषयीची सुनावणी आपण सुरू करू. प्रत्यक्षात 2 वर्षात नाही झाले. या आता एकनाथ शिंदेच्या बाबत जे घडलं यार, तेच याच्याबाबत घडणार. तुम्ही किती याची ते एका पेपरने हेडलाईन केले, 22 जुलैला राष्ट्रवादीचं काय होणार? अरे काही होणार नाही, मी सांगतो तुला, त्या दिवशी तारीख पडणार, निर्णय नाही होणार. हा, हे ठरलेलं आहे यार. आता जास्त तपशील बोललं तर कदाचित मला सुप्रीम कोर्टाचीच नोटीस यायची किंवा तुम्ही असं कसं बोललात, हा सुप्रीम कोर्टाचा अवमान आहे, म्हणून मी काही जास्त बोलत नाही. पण माझा माहिती न म्हणता मी त्याला अंदाज असा शब्द वापरून माझा बचाव करतो की 22 जुलैला राष्ट्रवादीची काँग्रेस पक्ष घड्याळ आणि नाव याची चिन्हाने सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालय तयार झालेले आहे आणि सूर्यकांत न्यायमूर्ती यांच्यासमोर ती होणार आहे. जे याच्या संदर्भात, शिवसेनेसंदर्भात ते जे राष्ट्रवादीला निर्णय आहे तोच निर्णय त्यांना शिवसेनेला द्यावा लागणार आहे, किंवा शिवसेनेची आधी झाली तर तोच राष्ट्रवादीला द्यायला लागणार आहे. आणि हा निर्णय आगामी ही ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांचा त्याच्या आधी येणार नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही. त्यामुळे या तारखेला तारीख पडणार आहे रे, आहे रे, आहे. उगाच हेडिंग लावून आणि TRPला हे करून तुम्ही फसू नका, मी तुम्हाला सावध करतो आहे. हां, आता पुढे हिंदीची सक्ती हवीच कशाला म्हणून एक पुस्तक दिलं देवेंद्र फडणवीसांना. आता त्यातला माझ्याकडे एक गौप्यस्फोट आहे. तुम्ही म्हणाल अनिलजी, पण तुम्ही मानता का नाही माझ्याकडे तगडे सोर्सेस असतात, हां, आणि मी जे सांगतो ते खरं ठरतं. आणि भाऊची शपथ आहे ना मला की बाबा तू जे बोलशील ते खरं बोल. आणि कसं आहे ना, एकदा खरं बोललं ना तर मग खोटं बोलणाऱ्या माणसाला 4 वेळा विचार करावा लागतो, काय बरं मी खोटं बोललो होतो. सत्य बोलण्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्ही ते सत्य निखळ पारदर्शकपणे पुन्हा पुन्हा तसंच्या तसं सांगू शकता. तर त्यामुळे मी बऱ्याच गोष्टी सांगतो ॲडव्हान्समध्ये, अशा होतील. तर आता हे त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये आज हे बोलायला मजा आहे किंवा महत्त्व आहे. मी तुम्हाला आता आत्मविश्वासाने, विश्वासाने आणि माहिती पूर्ण सोर्सकडून मिळालेली माहितीच्या आधारे सांगतो, ही जी नरेंद्र जाधव कमिटी आहे, कळलं, नरेंद्र जाधव कमिटी जी आहे तिचा रिपोर्ट जो येणार आहे आणि अजून प्रक्रिया सुरू झालेली नाही, फक्त त्यांची घोषणा झालेली आहे की बा ती समिती विचार करील त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात. आता आणखीन लक्षात घ्या, काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्रिभाषा सूत्र येणार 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 असं त्यांनी ठामपणे सांगितलं. हो, पण कुठल्या इयत्तेपासून येणार हे कुठे सांगितलं?
त्याबाबत ते म्हणाले की नरेंद्र जाधव समितीला आम्ही अहवाल द्यायला सांगितलाय आणि ते जो अहवाल देतील तो आम्ही सरकार स्वीकारेल. मुळामध्ये नरेंद्र जाधव यांना हा अहवाल तयार करताना त्याचा निष्कर्ष काय घ्यायचा, जसं त्या मराठा आणि याच्या आरक्षणासंदर्भात नेमलेल्या समितीला आधीच सांगितलेलं असतं, हो आधीच सांगितलेलं असतं तुमचा निष्कर्ष असा हवा आहे आम्हाला, ते आहे ना गॅटमेट असते तशी. तर त्यामुळे मराठा समितीचा निकाल काय येणार हे सांगायला लागत होतं काय नव्हतं ना. अशा अहवालांचे निकाल मी आधी देऊ शकतो. या नरेंद्र जाधव समितीचा निकाल देऊन मी तुम्हाला हैराण करतोय. पण हे यांनी तर हेडलाईन केली कुठली, आज पहिल्यांदा तुम्ही बघताय ना मला पेपर बिपर, पण हा येस लोकसत्ता, ए दिसतंय का बघ रे त्यांना दिसतंय? हां, आता याच्यानंतर परत माझ्यावर येईल असं बघा, नाही तर ते याच्यावरच बसेल. हां, त्रिभाषा सूत्र लागू होणारच असं कोण म्हणालं? मुख्यमंत्र्यांची स्पष्ट भूमिका, समितीच्या अहवालाची प्रतीक्षा. चला समितीचा अहवाल सुरू होण्यास मी आज जाहीर करून टाकतो. नरेंद्र जाधव समितीचा अहवाल असणार की त्रिभाषा सूत्र असलेच पाहिजे, परंतु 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 ते पाचवी पासून असावे. येस, पहिलीपासून नसावे. कळलं का? नरेंद्र जाधव समिती असाच अहवाल देणार, बघा येईल तेव्हा. आधी मुळात त्या समितीला काही किंमत नाही आहे, ती एक टाइमपास आहे सरकारचा, बहाणा आहे तात्पुरता, आत्ताच ही हवा काढायची आहे ना म्हणून. बरं, दुसरा प्रॉब्लेम असा आहे की बंदी मागे घेतली, हिंदीची सक्ती मागे घेतली, पण अरे त्रिभाषा सूत्र हे नॅशनल आहे, मग त्याच्या संदर्भात असं कसं म्हणता येईल की आम्ही ते नॅशनल मानतच नाही. केंद्र सरकार कुठेतरी म्हणजे अरे काय आमचं त्रिभाषा सूत्र देशातले अमुक राज्य करतायत आणि तुम्ही नाही करत, ओके, आम्ही त्याच्यावर समिती नेमलेली आहे. या समिती अशा अंडी उबवतात ना खुडूक कोंबड्या, तसे वर्षानुवर्ष महिने महिने उघडतात आणि नंतर रिपोर्ट घ्यायला पाहिजे असं काही नसतं. श्रीकृष्ण आयोगाचा अहवाल आहे ना, माजी न्यायाधीश होते, तर त्यामुळे आपल्या नरेंद्र जाधवांच्या कमिटीचा रिपोर्ट आजच फोडून टाकतो आणि तो खरा ठरल्यावर मला फोन करा 9820026019, 9820026019 याच्यावर मला फोन नाही, सॉरी फोन नाही, व्हॉट्सॲप करत जा. मी सगळ्या व्हॉट्सॲपला उत्तरं देतोय आणि मी स्वतः बघतोय. माझं अभिनंदन करा. मी सांगतोय नरेंद्र जाधव समितीचा अहवाल आधी तो दिरंगाईमध्ये अडकेल, त्याला मुदत वाढ मिळेल, पण जेव्हा येईल तेव्हा असाच असणार की हिंदीची किंवा तिसऱ्या भाषेची, हिंदीची नाही, सक्ती ही पाचवी नंतर करावी.
तोपर्यंत हिंदीची सक्ती नसावी. दिला नरेंद्र जाधव समितीचा अहवाल मी दिला, खरा होतो की नाही बघा, कारण मला माहिती आहे नरेंद्र जाधवांना काय सांगितलंय करायला, आणि ज्यांनी सांगितलं त्यांच्याच कोणीतरी सोर्सेसनी मला सांगितलं असणार ना की जाधव समितीचं काही टेन्शन नाही आहे, समितीला सांगितलेलं आहे की पहिलीपासून न देता पाचवीपासून द्या. मग त्यांचा अहवाल आला की हेही क्लिअर नाही का, कारण आता ऐच्छिक म्हणा सक्ती म्हणा तिसरी भाषा हिंदी होत होती नॅचरली. काय तामिळ शिकणार आहेत मराठी पोरं, त्यांना हिंदी देवनागरीमध्ये पण आहे आणि बोलायला तशी फिल्ममुळे परिचित आहे, त्यामुळे ती सक्ती करणं सोपं होतं. कदाचित पाचवीपर्यंत दिल्यानंतर आता जे चालू आहे तेच परत राहील, पण तसं न म्हणता अमुक विचार करता तमुक विचार करता, म्हणजे पाचवीपासून तिसरी भाषा सक्ती करण्यासाठी काय काय मुद्दे मांडायचे. मी तर ChatGPTला देऊन मुद्दे घेतो काही वेळेला. आमच्याकडे मोठी टीम आहे सध्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ChatGPT सगळं तो हँडल करतो आमचा यश वैद्य, जबरदस्त करतो. काय काय आम्ही इतरांना पाठवतो ते व्हिडिओ पाहिले तर तुम्ही म्हणाल आणि जे अशा मराठीत सुरू करा. अरे यार, ChatGPTला चला, तुमच्या मोबाईलमध्ये आहे की नाही ChatGPT, AI, काय रे आणखीन काय काय असतात ते, ते काय ते सोरा, आणखीन काय, आणखीन वरती पण काहीतरी असतं, तर त्यांना द्या ना 10 reasons for not making third language compulsory from first to fifth. अरे तुम्हाला 10 काय 25 कारणं दिली, 25 कारणं देतात. हल्ली धमाल चालली आहे, ती घ्या, मग तुम्हाला कळेल. सरकार हे नरेंद्र जाधव ठीक आहे, एक आपला तात्पुरता एक वेळ काढूपणा केला चांगला आहे, टाइमपास आहे, त्यांनाही पैसे मिळतील या चार, यांनाही रिलीफ आहे, आता काही करायचं नाही, हे शैक्षणिक वर्ष सुरू झालं मजे मजेमध्ये. एनिवे चला, तर त्रिभाषा सूत्र लागू होणारच, हे जे मुख्यमंत्री म्हणाले ते पहिलीपासून नसून पाचवीपर्यंत आहे असा नरेंद्र जाधव समितीचा अहवाल देण्यासाठी त्यांना सांगण्यात आलेलं आहे, ते देतील. चला पुढलं काय, हां, हनी ट्रॅपच्या बाबतीत. आता हनी ट्रॅपबाबत मी 2 दिवस बोलतोय. हनी ट्रॅप या विषयामध्ये कोणाकडेही कसलाही पुरावा नाही. नाना पटोलेंनी जे पेन ड्राईव्ह दाखवलं, अरे अशी पेन ड्राईव्ह कुणी कुणाला दाखवू शकतो? माझ्याकडे CD आहे तसं एकनाथ खडसे गेली 5 वर्ष सांगतायत, अनेकांनी सांगितलंय ना, माझ्याकडे CD आहे, माझ्याकडे ED आहे, माझ्याकडे BD आहे, माझ्याकडे पेन ड्राईव्ह आहे. पेन ड्राईव्हच्या आतमध्ये काय जर असती ना हिंमत नाना पटोलेंची तर त्याने सभापतीकडे द्यायला होती, स्वतःच्या खिशात कशाला ठेवली, कशाला गुप्तपणे ठेवली होती ना तुमची हिंमत, एवढं बोललात ना सभागृहात, मग उचलात तर पेनड्राईव्ह द्या सभापतींकडे. यापूर्वी दिलेले आहेत लोकांनी सभापतींकडे पेनड्राईव्ह, देवेंद्र फडणवीसांनी पण दिलेले आहेत पेनड्राईव्ह दिले आहेत, CDचे हे दिलेले आहेत. त्यामुळे पटोलेंनी पेनड्राईव्ह दिला नाही, स्वतःच्या खिशात ठेवला. हा चक्क काय म्हणतात त्याला, चुकीचा पायंडा आहे असं म्हणतोय. हे आहेत ना, हकमंग वगैरे आणू शकतात, चुकीचा पायंडा आहे. आणि द्या ना तुम्ही तिकडे वरती योग्य वेळेला. योग्य वेळ यांची येतच नाही, कारण यांच्याकडे आतमध्ये फुसुकले असत असतात, काही नसतं, सुतळी बॉम्ब तेही फुसके. त्यामुळे यांच्याकडे कोणाहीकडे, मी व्हेरीफाय करून सांगतो तुम्हाला, कोणाहीकडे माहिती नाही. तर तो उमेश कदम गृहराज्यमंत्री बरोबर बोलला, तो बोलला आमच्याकडे तक्रार आली तर आम्ही चौकशी करू. विषय संपला. ते 72 72 गेलं गटार गंगेत. कसले 72? मुळामध्ये तुमच्याकडे 72 नावच नव्हती, 72 अधिकारी, ते सगळी अशी एक राळ उडवून द्यायची होती. आता त्यात बिचारा आमचा राज ठाकरे मित्र तो सापडला, त्याला कुणीतरी बहकवलं की हे बोल बोल बोल. तो त्याने बघितलं हे बोगस आहे. कुणी? राज ठाकरेंनी बघितलं हे बोगस आहे, याच्यात कोणाची नावं नाहीत, यात कसले पुरावे नाहीत, ज्यांची काय तथाकथित नावं आहेत. आणि 3च केसेस, त्याही FIR नाही. हां, आणि चौथी तर पॅचअप झालेली आहे. तीनही पॅचअप होऊ शकतात, काय माहिती. म्हणजे कोणताही पुरावा सरकारकडे नाही, मग सरकार चौकशी कशाची करणार? प्रत्येक अधिकाऱ्याला बोलून विचारणार, ए काय रे तुला हनी ट्रॅपचा त्रास होतोय का, मग आम्हाला सांग, आम्ही दूर करू. कोणता माणूस यातला 72 पैकी मी तुम्हाला लिहून देतो, 72 पैकी कोण तक्रार करणार? अजून एका दुसरी आली तर अरे वा वा वा, कोणी नाही. फक्त काय झालं, साधलं काय राज ठाकरेंच्या या आरोपाने, काय साधलं, नाना पटोलेंच्या काय साधलं, हे सगळ्यांनी जे केले आरोप त्यांच्यामुळे साधलं काय? 4 दिवस खाद्य मिळालं चॅनलना. मी स्वतः एकच राहिला होता चॅनल माझा बोलायचा, तोही काल कव्हर झाला. म्हणजे सगळ्या चॅनलवर मी दिसलो आणि मी हेच सांगितलं तुम्हाला, जे सांगितलं की हे बोगस आहे. राज ठाकरेंना जरा जरी पुरावा मिळतोय असं वाटलं असतं तर त्यांनी स्वतःच्या नावाने हा गौप्यस्फोट करण्याची हिंमत दाखवली असतीच. पण त्यांनाही माहिती होतं की याच्यात काही दम नाही, याच्यात काही पुरावा नाही. या 72च्या नावाखाली 72,000 सरकारी कर्मचाऱ्यांना फक्त तुम्ही संशयाच्या भोवऱ्यात लोटलं, त्यांना डिमोरलाइज केलं. सरकारने सांगितले की तक्रार आली तर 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 येस, ते पाहिजेच आहे. तक्रार आली तर पोलीस केस करा, FIR करा आणि बोला ना त्याच्यावर, जगासमोर आणा, काय हरकत नाही, कोणाची हरकत आहे नाही ना. मुळात हे बोगस प्रकरण होतं आणि हे राज ठाकरेंना माहिती होतं. मी तर असंही सांगितलं की हा जो माणूस आहे त्याचं कोणाशी तरी भांडण आहे 2-3 लोकांशी, त्याच्याकरता त्याने त्या 2-3 लोकांचंच नाव न घेता 72 नावं घेतली. त्या 72 संख्येला अर्थ नाही. आत्ताच मग एका चॅनलवर होतं 73, 72ही खोटं 73ही खोटं, त्यामुळे तो विषय संपणार. आता या 2 दिवस अधिवेशन संपलं की तो संपला हो, झालं, चर्चा करून झालं, टीव्हीवर टिपारपी वाढून झाले, यूट्यूब झाल्या, सगळं झालं. त्यामुळे हनी ट्रॅप रोखण्यात सरकार अपयशी हे पण चुकीचं आहे आरोप. अध्यक्षांनी म्हटलंय की बुवा याची चौकशी करा.
सरकार काय असं प्रत्येक अधिकाऱ्याला विचारणार आहे तुला honey trap, honey trap, honey trap, honey trap, लोक थोबाडीत मारतील. विचारायला गेला कोणी तर तुला कोणी सांगितलं? आणि वेगवेगळे हनीचे बरेच प्रकार असतात, प्रत्येक वेळेला honey and money, honey and काहीतरी कॉन्ट्रॅक्ट टेंडर असतं असं नाही. आरोप करायला विरोधकांना काही जात नाही ना. एक सरकारच्या वर आणि सरकारी यंत्रणांवर आयुष्य. तुम्ही बघा, हे अधिकारी तुम्ही 72 वगैरे म्हणता आणि 72,000 लोकांना त्याच्यामध्ये गोळा खरं म्हणजे 7 लाख असतील की जो संशयाच्या भोरात गेले. याच्यामुळे ठाणे, नाशिक, संभाजीनगर आणि मुंबई, ठाणे याच्यामधल्या सगळ्या IPS, IAS अधिकारी, मंत्री सगळ्यांवरच तुम्ही संशयाच्या भोऱ्यात टाकलं. त्यांना विचारणारं भेटत असेल ना कोणीतरी, सर तुम्ही तर नाही ना, किंवा मला येतात ना नावं, हा का तो का तो का, नावं देतात म्हणजे झालं सगळ्यांची. आणि ती नावं जर मी नुसते माझे व्हॉट्सअप दाखवले तर हैराण व्हाल तुम्ही, इतकी सगळी म्हणजे कोण शिल्लकच राहत नाही आहे. हनी ट्रॅप हा विषय संपला. शेवटची मुलाखत काल मी दिली 7व्या का 8व्या चॅनलला, त्यानंतर तो विषय संपला. आणखीन कोणता विषय मला घ्यायचा होता? हां, तो मराठी द्वेषी स्टेटस ठेवल्याचा मनसे कार्यकर्त्यांची दुकानदाराला मारहाण. यावेळेला कोण येतो? परप्रांतीय म्हणजे गुजराती आहे मला वाटतं. टागोर नगर येथे लकी नावाचे औषध, हां, दुकानदार प्रेमसिंग देवडा राजस्थानचे, त्यांनी मराठी द्वेषी स्टेटस ठेवली. होय, मार खाल्ला, बरं झालं ना, त्यांनी मार खाल्लाय बरं झालं. दोन कारणाकरता, एक तर मराठी माणसाला बरं वाटलं की हां मराठी विरुद्ध स्टेटस ठेवलंस काय, बघ आमची मनसे कशी मार खाते. मी सांगू, मला ना एक आयडिया आहे, मी आता राजना सांगणार आहे की राज ठाकरेंनी त्यांच्या भळमंद सगळ्या कार्यकर्त्यांचे जिल्हा, तालुका निहाय, गाव निहाय यांचे ना मोबाईल नंबरची एक डिरेक्टिव्ह बनवावी आणि ते जाहीर करावे, किंवा त्या त्या गावात ते ते नंबर, की ही हेल्पलाईन आहे, तुम्हाला अमराठी माणसांनी कुठे त्रास दिला तर याच्यावर करा, आमचे कार्यकर्ते येऊन तुमचा प्रश्न सोडवतील. हां, कारण ती ताकद आहे मनसेमध्ये, त्यांनी करायला हरकत नाही. पण त्यांनी दुकानातून खरेदी करू नका असं आवाहन केलं, त्याला फटकावला, चांगलं झालं, मराठीचा मुद्दा हायलाईट झाला. एका राजस्थानाला फटकावलं, आता गेल्या वेळा एका गुजराताला फटकावलं, ते मीरा भाईंदरमध्ये मोर्चा निघाला. आज राज ठाकरे मीरा भाईंदरमध्ये आहेत, ते हेच बोलणार, जर मराठीच्या विरुद्ध तुम्ही वागाल, मराठी माणसाला त्रास द्याल तर तुम्हाला फटकेच पडणार, काही दुसरं बोलणारच नाही. मी तुम्हाला त्यांची भाषणं आधीच सांगतो की नाही, आणि तशीच निघतात की नाही. त्यांच्या विधिमंडळ, त्यांच्या अधिवेशनात मी काय होणार सांगितलं तसंच झालं. राज ठाकरेंनी तर काल मीडियाला झोडपून काढलं एक पत्रक काढून. Whatever it is, Rajasthani समाज या प्रश्नामुळे भाजपच्या जवळ जाणार 100% राजस्थानी. गुजराती मॅनेज झालेच होते 100% भाजपच्या. आता एका राजस्थानीला मारल्यामुळे भाजपचा फायदा. मी जर म्हणतो प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, भाषेच्या, धर्माच्या भाषेच्या एकेका माणसाला मनसे सैनिकांनी जरूर चोप द्यावा, जरूर त्याचा व्हिडिओ काढावा, जरूर ते सोशल मीडियावर टाकावा. याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला प्रचार न करता 100% राजस्थानी, 100% बिहारी, 100% उत्तर भारतीय अशी मतं मिळतील. त्यामुळे मनसेचं जर काम हेच आहे की भाजपला निर्विवाद बहुमत महापालिकेत मिळवून देणं. तर राज ठाकरे काय करतात, काय नाही करतात, उद्धवला कसा टांग मारतात वगैरे हे नंतरचे विषय. पण असं रोज एकाला तरी परप्रांतीयाला मारावं तुम्ही, म्हणजे मराठी माणसाची पण अस्मिता जागृत राहील, मराठीच्या माणसाचा स्वाभिमान जागृत राहील, मनसेच्या प्रती त्यांच्या मनातलं आकर्षण वाढेल, राज ठाकरे मोठे हिरो वाटतील, मनसे पण गाजेल आणि मनसे गाजेल म्हणजे उद्धवची वाजेल निवडणुकीत. एनिवे, हा विषय झाला. आणखीन एक काहीतरी दोन विषय होते. हां, म्हणजे आतमध्ये काय झालं, शेवटचा विषय, आता 21 मिनिटं झालेली आहेत. तर पहिली गोष्ट अशी की आपले चॅनलवाले जे आहेत ते कशाचंही काही भांडवल करतात. त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली अँटी चेंबरमध्ये, राम शिंदे यांच्या अँटी चेंबरमध्ये भेट झाली. काय झालं, काय झालं, काय झालं, काय ठरलं, काय ठरलं, काय ठरलं, कशाबद्दल भेट, कशाबद्दल भेट, कशाबद्दल भेट? काय वाऱ्यावरची पतंग उडवणं चालू आहे की काय? याच्यामुळे फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात काही करार झाला का? याचे राजकीय पडसाद काय उमटतील? हा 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 हा. एक ते उद्धव ठाकरे एकटे नव्हते. आता आहे ना आपला मित्र, आपल्याला माहिती देणार की नाही? हा, राज ठाकरे एकटे, आपल्या उद्धव ठाकरे एकटे नव्हते, त्यांच्याबरोबर आदित्य होता, अनिल परब देखील होते. आणि याचं काय, हा पण होता, मला वाटतं भास्कर पण होता, भास्कर जाधव पण होता बहुतेक, व्हेरीफाय करायला लागेल मला परत. पण हे लोक तीनच मुद्द्यांवर भेटले. कुठलाही राजकीय अजेंडा नव्हता, कुठलंही राजकीय बोलणं झालं नाही, राजच्या संदर्भात झालं नाही, उद्धवच्या संदर्भात झालं नाही, आगामी निवडणूक हा विषय देखील नव्हता. फक्त तीन विषयांवर बोलले. आत्ता मी सकाळी संजयची प्रेस कॉन्फरन्स मिस केली, माझं काही काम चालू होतं त्यामुळे. पण कदाचित त्यांनी हे सांगितलं असेल, तुम्ही म्हणाल अनिलजी सकाळी झालं संजयचं सांगून, तर ठीक आहे, मी परत रिपीट करतो. उगाच कुणी हे चॅनलवाले तुम्हाला जर खाजवत असतील आणि खिजवत असतील की हो मीटिंग झाली त्याच्यात काय माहिती नाही, एका एका पेपरचं हेडिंग आहे कुणाचं, कुठल्या तरी पेपरचं की उद्धव ठाकरे आज उद्धव ठाकरे यांच्यावर फडणवीस मेहरबान होतील का? म्हणजे दोन्ही प्रकारे इथे पण काहीतरी आहे बरं, माझ्याकडे 25 पेपर येतात. एनिवे, तर तीनच मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यातला पहिला मुद्दा हा होता की विरोधी पक्षनेते शुक्रवारी तुम्ही आमच्या भास्कर जाधवांना प्लीज जाहीर करा आणि लोकशाही परंपरा वगैरे टेकवा. ठीक आहे, आमच्याकडे आवश्यक तेवढी संख्या नाही आहे, पण तरी पण तुम्ही जरा थोडंसं विचार करा. आणि विरोधी पक्ष नाही, वरती पण नाही, दानवे पण गेले ना विरोधी पक्षनेत्या परवा, त्यांचं पण हे संपलं. वरती आणि खालती विरोधी पक्षनेताच नाही, तर मग आमची संख्या आहे तर आम्हाला द्या, हा एक मुद्दा. दुसरं त्यांनी असं सांगितलं की पहिलीपासून हिंदीचा मुद्दा जो आहे तो लोकांना हे होत नाही, पचनी पडत नाही मराठी माणसांच्या, तर त्याच्यावर काही करा. तर त्याच्याबद्दल फडणवीसांनी सांगितलं की जाधव समिती नेमलेली आहे, त्यांचा जो अहवाल येईल तो शिकेल, आम्ही स्वीकारू, परंतु तोपर्यंत आम्हाला जाहीररित्या असं तुम्हाला सांगता येत नाही की आम्ही त्रिभाषा सूत्र सोडलं आहे. आम्ही असंच सांगत राहणार की केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे, पण समिती जाधव समिती आहे, तुम्ही काळजी करू नका. जसं उद्धव ठाकरे म्हणाले महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल, मुंबईतल्या मराठी माणसांच्या मनात होईल. इनडायरेक्टली फडणवीसांनी त्यांना तोच दुसऱ्या मुद्द्यावर सांगितलं की तुमच्या मनात आहे, महाराष्ट्राच्या मनात आहे, मराठी माणसाच्या मनात आहे, तेच होईल. याचा अर्थ त्यांनी नरेंद्र जाधव ही फक्त गाजराची पुंगी वाजली तर वाजली, तर फोडून टाकले आणि फोडूनच टाकायची, फेकूनच द्यायची, तेही त्यांनी इंडिकेट केलं. तिसरा मुद्दा फक्त त्यांच्या दोघांमधला एवढाच होता की काही व्हिक्टिमायझेशन काही ठिकाणी शिवसेनेच्या नेत्यांचं जे अजून त्यांच्याबरोबर आहे, म्हणजे जे गेले त्यातले बऱ्याच जणांचं व्हिक्टिमायझेशन आता काय धडाधड केसेस मागे घेतल्याच आहेत, त्यामुळे झालं. त्यांनी 2-3 नावं दिली आणि सांगितलं की यांचा छळ पॉलिटिकल हेतूने केला जात आहे, तर असं नाही होणार असं बघा. तर फडणवीस म्हणाले काय पोलीस केस आहे ते मला माहिती नाही आहे, पोलिसांनी जर त्यांना काही केली असेल कारवाई तर ती काहीतरी कारणाने केली असेल, पण तरी मी बघतो पॉलिटिकल व्हिक्टिमायझेशन त्याच्यात आहे असं वाटलं, मी त्या केस मागे घेण्याची इन्स्ट्रक्शन घेईन. तिघं जणांनी हसले, चहा प्यायले, जुन्या आठवणी काढल्या, काढल्या म्हणजे असं इंडिकेट केलं, प्रत्यक्षात बोलणं नाही, 20 मिनिटामध्ये काय बॉम्ब म्हणणार. त्यामुळे हे 3 मुद्दे झाले. आता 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 मी हा व्हिडिओ करतोय, किती वाजले रे? किती वाजले? 2ला 10 मिनिटं. आम्ही काय विधानसभेचं कामकाज आता पाहिलं नाही आहे, पण यांना भास्कर जाधवांना हे करणार असं यांनी म्हटलंय नवा काळनी, पण दोन्ही गोष्टी आहेत की इतके दिवस फडणवीसांनी दिलं नाही याचं कारण त्यांना अधिकृतपणे विरोधी पक्ष नाही आणि तोही भास्कर जाधवसारखा नको असेल एखादं, पण उद्धव ठाकरेंवर जर मेहरबान झाले तर होणारच नाही असं नाही. बघूया संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कळेल. आत्ता मला माहीत नाही ना, आता आता तुमच्याशी बोलताना मध्येच जाऊन टीव्हीवर काय झालं बघत नाही आहे मी, ते झालं. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरेची जी मुलाखत आहे ती आता 19 उद्यापासून आहे, म्हणजे आज तारीख किती आहे, 18 आहे, उद्या 19ला आहे. तर एनिवे ते मुलाखतसुद्धा मी खरं म्हणजे सांगू शकतो तुम्हाला काय असेल ती, कारण संजयच लिहिणार आणि हा फक्त बोलणार ती. आणखीन कोणता तरी एक मुद्दा होता ज्याच्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे असं मला वाटलं होतं. झालं, ठीक आहे, बहुतेक झालं. तर मित्रांनो, आज व्हरायटी ऑफ सब्जेक्टवर मी तुमच्याशी गप्पा मारल्या, पेपर हातात घेऊन गप्पा मारल्या, आणि लोभ असावा ही विनंती. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.